त्यानंतर पुढच्या बातमीकडे वळूयात. Mira Roडमधील Dasculpada इथं दोन गटातील वादानंतर एमआयएमचे नेते Waris Pathan यांनी काल पोलीस उपायुक्त राहुल चव्हाण यांची भेट घेतली. एका गटावरच पोलीस कारवाई करत असल्यावर आक्षेप घेत दुसऱ्या गटावर देखील गुन्हे दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. यावरती परिवहन मंत्री Pratap Sarnaik Waris Pathan यांच्यावर चांगलेच भडकलेत. बाहेरून येणाऱ्या नेत्यांच्या प्रक्षोभक वक्तव्यांमुळे मीरा भाईंदरचं वातावरण बिघडतं असा संताप हा त्यांनी व्यक्त केला आहे.
जिस तरह से पुलिस ने एक ही समुदाय के खिलाफ एफ I R KIA और नौ लोगों को अरेस्ट किया, वो गलत है। आपको दोनों तरफ एफ I R लेना चाहिए, दोनों के खिलाफ आपको एफ I R करना चाहिए।
बाहेरचे कोणी लोक येतात आणि प्रयोगशाळा निर्माण करून स्वतःची पोळी जर भाजत असतील तर यांच्यावर आधी गुन्हे दाखल करायला पाहिजे. कोण तो Waris Pathan आहे, त्याचा काय संबंध आहे मीरा भाईंदरचा, त्याच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. का म्हणून हे लोक या शहराचे येतात आणि शहराचं वातावरण खराब करतात? काही गरज नाही. लोकांना मीरा भाईंदरच्या शांतता हवी आणि ही शांतता प्रस्थापित करण्यासाठी आम्ही सक्षम आहोत दोन्ही आमदार. कशाला बाहेरच्या लोकांनी इकडे येऊन आवाज उचलायचा आणि काहीतरी बोलायचं? काही हिंदू मुस्लिम वगैरे काही नाही आहे. आणि वातावरण हे अनधिकृत बांधकाम करणाऱ्या लोकांनी ते वातावरण माशाचा पाडा आणि डाचकुल पाड्याचं खराब केलेलं आहे.